तर नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. झाला का चहा पिऊन सर्वांचा? तर आता मी नाश्त्याची तयारी करते मस्तपैकी. आता पोहे बनवणार आहे. तर पोहे मी आता बघा चाळणीत असं घेतलं होतं. तर चाळणीत पोहे घेतलं, 2-3 वेळा धुवून घेतलं चांगलं. तर आता फडफडीत झाले ते मस्तपैकी आता. आणि पातेल्यात घेतलं म्हणजे कसं असं गिजगा राहते ते, त्याच्यामुळं असं चाळणीत घेतले ते. तर या मातीच्या भांड्यात आता नितळायला ठेवलं होतं छान असं. तर आता मस्तपैकी आता करायला घेते आता. तर त्यासाठी एक आता कांदा चिरून घेते, मिरची चिरून घेते मस्तपैकी. तर आता मी कांदा चिरून घेते, तोपर्यंत इकडे शेंगदाणं पण भाजते ती चांगलं. आता मस्तपैकी कमी गॅसवर असं भाजून ठेवले ती. तोपर्यंत एक आता कांदा बारीक असा चिरून घेते. कोथिंबीर मिरची 2 घेतले त्या. खूप छान असा कांदा. आणि कांदा कसा पोह्यात जास्त घातला म्हणजे चवीला पण पोहे छान लागते ते. झटकीपट बारीक कांदा आता एक चिरून घेतला, तोपर्यंत शेंगदाणा पण इकडे भाजून निघते ते. पोह्यात कसं आता जिऱ्याची फोडणी दिली की कांदा टाकला की लगेच थोडंसं ओवा टाकून घ्यायचा. पोहे कसं खाताना जड लागते ते, त्याच्यामुळं मी ओवा नेहमी टाकते. तर आता कांदा आता बारीक झाला, आता शेंगदाणे पण चांगले ते चांगलं आता भाजून निघाले ते. तर आपण जेवढे पोहे घेतले ते त्याच अंदाजानं मी आता तेल ओतलं या. तर तेल चांगलं तापलं की जिऱ्याची फोडणी देते आता. सोलून चिरून घेते मिरच्या. तर आता कांदा टाकून घेते आता मस्तपैकी. आता बारीक आता कांदा, नंतर आता मीठ टाकते. कांदा टाकला की लगेच मीठ टाकायचं, लगेच कांदा शिजून निघतो, त्याच्यामुळं मी मीठ टाकून घेते आता. तर आता मीठ पण टाकून घेते अंदाजानुसार. आता शेंगदाणा टाकून घेतलं मस्तपैकी. आता चांगलं आता भाजून घेते आता. तर थोडासा ओवा टाकते आता.
तर 5 मिनटं होऊन गेले ती. खूप छान असं पोहे शिजले ती पण आणि मऊपणा पण आला या पोह्याला. कलर तर किती छान आला आहे मस्तच. तर इथे मी बनवला आहे आता पोह्यासोबत आता चहा मस्तपैकी आलं खिसून आता दूध ओतून घेतलं या आधी चांगला. आता भरपूर आता आलं घालते, आता साखर पावडर टाकते मस्तपैकी, आता उकळून देते आता. मस्तपैकी चहा पण शिजला या, इकडे पोहे पण नाश्त्याला खूप छान असं. तर चहा आता उतू गेला माझा.
झालं का नाही?
तर मस्तपैकी या गरमागरम चहा प्यायला. तर इथे मी गॅसवर पिण्यासाठी पाणी पण ठेवले मस्तपैकी. आता नाश्ता बनवून घेतला, चहा करून घेतला, सकाळ सकाळचे दुसरे कामं पण आवरले माझे आता. तर आता दिवसभर पिण्यासाठी पाणी आता मस्तपैकी आता तापवून घेतलं या. तर सकाळ सकाळी नाश्ता खूप छान असा टेस्टी. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.